हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. इथे बघा, मी तुम्हाला ड्रेस कटिंग शिकवणार आहे. तर इथे बघा, मी 4 असे पदर टाकून घेतलेले आहेत आणि मधोमध ही प्रिंट घेतलेली आहे. तर ही फक्त प्रिंट पुढं फ्रंट साईडला आलेली आहे. तर इथे बघा, मी पूर्ण उंची अधिक 1.5 इंच घेणार आहे. पूर्ण उंची अधिक 1.5 इंच. सरळ रेष ओढून घ्यायची. तर इथे बघा, शोल्डर आधी, तर शोल्डर न टाकता आधी गळा रुंदी मी 2.5 इंच घेतलेली आहे आणि शोल्डर पट्टी आहे 3.5 इंच, त्यात अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि 3 इंच आपली पट्टी राहील. असं मिळून 6.5 घेतले आहे. तर 6 इंच आपण गळ्याची उंची घेतलेली आहे आणि 6.5 इंच मुंड्याचा आकार घेतलेला आहे. इथे बघा, मी 6 इंच गळ्याची उंची घेतलेली आहे. फ्रंट गळा आणि बॅक गळा 6 इंच घेतलेला आहे. तर आपल्या चॅनलवर जे कोण नवीन असेल तर प्लीज अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा. तर इथे बघा, आता चेस्टचं माप टाकायचं आहे. तर छातीचं माप आहे आपल्या 34 इंच, मग 34चा चौथा भाग 8.5, त्यात अधिक अर्धा इंच मिळवायचा लुजिंगसाठी. आपण डायरेक्ट अंगावर माप घेतला आहे म्हणून लुजिंगसाठी अर्धा इंच. तर कंबर पण इथं माप टाकायचं आहे. कमरेचं माप आहे 29, म्हणजे 7.5 घेतलेला आहे आणि अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन. तर टक्सची उंची टाकायची आपल्याला 19.5वर आणि हिपचं माप टाकायचं. हे ते हिपचा चौथा भाग करायचा आणि त्यात 1.5 इंच मिळवायचं. मग इथं हिप आहे माझं 10 इंच, त्यात मी 1.5 इंच म्हणजे 11.5 इंच असं मी घेतलेलं आहे. तर हे असं एकाला एक जोडून घ्यायचं. आधी पहिला आकार, हा दुसरा आकार. खूप सोपी पद्धत आहे.
आणि आता ही सरळ रेष जोडून घ्यायची. तर ही सरळ रेष जोडून घेतल्याच्या नंतर इथं मुंड्याचा खोली कितीवर द्यायची, 1.5 इंचावर पहिला आकार आणि दुसरा 1 इंचावर, 1.5 इंचावर पाठीमागचा आकार आणि 1 इंचावर पुढचा आकार. तर ही आपली ड्रेसची कटिंग झालेली आहे. तर आपण ह्याला कट करणार, हे आपण आखून घेतलेलं आहे आता. तर मी कापून घेते. गळा न कापता, गळा मी शिवताना डायरेक्ट स्टिचिंग करताना कापणार आहे. हे खाली शोल्डर आणि मुंडा आणि साईडचं कापून घेणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि एकदम जे नवीन शिकतात मुली त्यांना लगेच जमेल. तर हे झाला ड्रेस आणि बाही. तर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर ही झाली आपली ड्रेस कटिंग आणि स्लीव्ज कटिंग पण मी इथे तुम्हाला दाखवले आहे याच व्हिडिओमध्ये. जे कोणी नवीन असेल तर त्यांनी बघून घ्या. तर हे आहे आपलं ड्रेस कटिंग झालेलं आहे. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.